गणपती बाप्पांचे वीस दिवसांनी आगमन घरोघरी होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात गेल्या तीन ते चार महिन्यांपासून गणेश मूर्ती घडविण्यासाठी कारागिरांची मोठी लगबग सुरू आहे. गणेश उत्सव जवळ आला आहे. घरोघरी व सार्वजनिक मंडपात गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या जल्लोषात भक्तिभावाने बाप्पांची प्रतिष्ठापना होते. सर्व ग्रामीण परिसरातून लहान मोठ्या आकारातील मूर्तींना मागणी असते. कारखान्यात गणेश मूर्तीचे काम सुरू आहे. कारखान्यात मूर्ती कामगारांची लगबग वाढली आहे. मूर्तीचे रंगकाम जोरात सुरू आहे. येथील सर्व मूर्ती कारखान्यात तयार होणाऱ्या मूर्तींना मध्य प्रदेश, पुणे, मुंबई, नांदेड आदी जिल्ह्यातून मागणी असते. मात्र पीओपी बॅन असल्याने गणरायाच्या मूर्ती कमी बनल्याने भाव वाढले आहे.
माझं नाव अमोल मदन पलई, राहणार सौ. अ, हा धंदा मी माझ्या आईवडिलाच्या याच्यापासून करतो. पी यू पी मागं बॅन असल्यामुळं यावर्षी सगळ्यांचाच माल कमी झाला. कमी असल्या झाल्यामुळं यावर्षी रेट थोडे वाढलेले आहेत. मागच्या वर्षी एका फुटाची मूर्ती आम्ही एकशे सत्तर रुपये देत होतो व्यापाऱ्याला, यावर्षी दोनशे रुपयापर्यंत देतो. एका फुटाची दोनशे, दीड सव्वा फुटाची अडीचशे, त्याच्यानं साईज वाढ वाढत तसं तसे रेट वाढतात. दरवर्षीपेक्षा यावर्षी रेट थोडे वाढलेले आहेत, माल कमी बनलेल्यामुळं.